गोरगरीब जनतेचा अन्नदाता, कष्टकरी जनतेचा लोकनेता, महाडचा ढाण्यावाज, रायगडचा बुलंद आवाज, धर्मवीर आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा. भवानी! हर हर! माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो. आता थांबा जरा, वेळ थोडा आहे. अरे जरा थांबा. या महाडचा आराध्य दैवत वीरेश्वर महाराज, कोटेश्वरी माता, जाखमाता, मैकावती देवी त्यांच्या चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय. मराठी मनाचे मानवेंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, 7 तारखेला होणाऱ्या लोकसभेचे उमेदवार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी चित्राताई, आमच्या दुसऱ्या भगिनी रुपालीताई, आमची अदितीताई, विकास शेठ, आमचा नजीमुल्ला, आमची निलिमाताई, सपना, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने एक सोडून माझ्या सर्व माता भगिनी आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्व माझे पदाधिकारी, सर्व पक्षाचे आमच्या या महायुतीमध्ये समाविष्ट असणारे सर्व मान्यवर. म्हणजे वेळ फार कमी आहे, व्यासपीठावर मान्यवर फार जास्त आहे, परंतु आज रुपालीताई आणि चित्राताई तुम्हाला मी शब्द देतोय, ज्या या पवित्र ठिकाणी ज्यांनी परवा जी काय वक्तव्य केली त्याचं प्रायश्चित हे आपले विरोधक आनंद गीतेंना मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे, हा माझा तुम्हाला शब्द आहे. अशुभ कशा असतात ते पहा तुम्ही. परवा त्यांच्या एका पुढाऱ्याची गाडी कोणी फोडली, त्या सकाळी परत त्या ताईने किटली म्हणून नाव ठेवलं. मगाशी ऐकत होतो, नाव काय घेतलं नाही, पण तिने मला बरेचशा वेळेला भाऊ भाऊ संबोधते. आता भाऊ जर संबोधत असलं तर ते आमची बहीण असू शकते असं आम्ही समजूया.
पण तिच्या पण नशिबामध्ये पहा तुम्ही, तिच्या नशिबामध्ये असण्यापेक्षा गीते साहेबांच्या नशिबामध्ये अशी खोटं माणसं आणल्यानंतर काय होतं, ते विमान त्यांचं हेलिकॉप्टर तिथे क्रॅश झालं. दोन अशुभ वार्ता गीते साहेबांच्या नशिबात आल्या आणि म्हणून गीते साहेबांचा पराभव हा अटळ आहे, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे फार वेळ काय मी वेगळं काय बोलणार नाही आहे, कारण बऱ्याचशा मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. चित्राताई असतील, आमच्या रुपालीताई असतील आणि आमच्या मंत्री महोदयांनी थोडक्यात सांगितलं, कारण तिला कल्पना आहे. सुनील तटकरे साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. हे आपले उमेदवार आहेत सुनील तटकरे साहेब, लक्षात ठेवा. तगडा माणूस दिसतोय ना, हा उमेदवारामध्ये कसा फरक आहे तो बघा. त्यानंतर हे 2 नंबरला बटन आहे घड्याळाच्या समोरचं, धनुष्यबाण या ह्याच्यावरती मशीनवर नाही, कमलाचं फुल या मशीनवर नाही, इथं फक्त आणि फक्त आहे ते घड्याळाचं चिन्ह आहे. त्या घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि या तगड्या उमेदवाराला दिल्लीला पाठवायचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे 7 तारखेला होणारी निवडणूक ही आपल्या देशाच्या आणि आपल्या राज्याच्या आणि आपल्या या जिल्ह्याच्या अस्मितेची निवडणूक आहे. मगाशी आपण सगळ्यांनी सांगितलं, बऱ्याचशा लोकांनी आपापला मनोगत व्यक्त करत असताना आम्हाला पूर्ण कल्पना आहे की विरोधकांकडे विकास कामं सांगायला बोलायला एक शब्दही नाही आहे. आणि म्हणून करता जे काय भाडोत्री लोक घेऊन येतात ते केवळ आणि केवळ आमचे उमेदवार असतील, आमचे मुख्यमंत्री असतील, आमचे पंतप्रधान असतील किंवा आमच्या सारख्यावरती विकास आणि आमच्या सगळ्यांवरती फक्त टीका आणि टिप्पणी करण्याचं. आणि हिंमत असाल तर त्यांनी या 2 वर्षामध्ये एक काम या माझ्या या महाड शहरामध्ये किंवा या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये या विरोधकांनी दाखवावं. मी शिवाजी महाराजांच्या समोर अश्वारूढ पुतळा आहे आणि इकडे बाजूला अर्ध पुतळा आहे. म्हणजे आम्ही सांगू शकतो छाती ठोकपणे 32 मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते राजे शिवछत्रपती महाराज. सांगावं मला, कधी या शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीला आले की ते कधी आले राज्याभिषेक सोहळ्याला, कधी आले आमच्या जिजाऊ मासाहेबांच्या पुण्यतिथीला, कधी आले आमच्या या 14 तारखेच्या 20 मार्चच्या कार्यक्रमाला, कधी आले आमच्या 14 एप्रिलच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला? मग मला सांगा, काय अधिकार पोचतो या लोकांना?
या राजे शिवछत्रपती महाराजांच्या पुण्य पावन भूमीमध्ये या लोकांना येण्याचा अधिकार नाही आहे. सांगा त्यांना जाऊन आमचा निरोप, या 6 वेळा खासदार, 2 वेळा मंत्री, काय केलं माझ्या रायगडसाठी, काय केलं माझ्या चौदार तळासाठी आणि काय केलं माझ्या या सगळ्या महाड शहरासाठी आणि माझ्या या महाड विधानसभेसाठी. एक त्यांनी उदाहरण द्यावं. हो हो, आम्ही 4 पावलं मागे सरकून तुम्हाला नमस्कार करू. दाखवा आम्हाला हे ठोस काम गीतेनी की हे ठोस काम मी आणलेलं आहे आणि भरत शेठ तुम्ही काय बोलताय, मी काम केलं नाही. अरे वा, अरे आभार मानाचे आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारचे, आभार मानाचे आमच्या पंतप्रधानांचे. जे आमच्या वाघताईंनी सांगितलं, रुपालीताईंनी सांगितलं, त्या माझ्या महिला भगिनींसाठी काय माही सांगितलं तिने. पहिली जर एसटीची जर अर्ध तिकीट कोणी केलं असेल तर माझ्या या मुख्यमंत्री आणि माझ्या या महाराष्ट्राच्या सरकारने केलं, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. मग सांगितलं. पण महिला भगिनीनो, तुम्हाला अर्ध तिकीट केल्यामुळे आमचे विक्रमचे रिक्षावाले, आमचे छोटे रिक्षावाले आमच्यावरती नाराज झाले. हो, ते सांगायला लागले. त्याच्यामध्ये तुमचा कोण भाऊ असेल, कोणाचा नवरा असेल, कोणाचे वडील असतील, पण करणार काय? महिलांनी ते स्वीकारलं आणि महिलांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. लेक लाडली मला सांगितलं काय तिथे 1 एप्रिल 2023 एक वर्ष होऊन गेलं. त्यामधल्या काळामध्ये ज्याला मुलगी झाली असेल त्याला जन्मताच 5,000, पहिलीला गेलो 6,000, पाचवीला गेलो 7,000, दहावीला गेलो 8,000. आणि 17 वर्षातून 18 वर्षात पदार्पण केल्यानंतर डायरेक्ट 75,000, 1,01,000 माझ्या एका मुलीला. दुसरी मुलगी झाली तरी पण 1,01,000, दोन मुलींना 1,01,000 मिळतात. पण 1,01,000 मिळतात म्हणून तिसरी पण मुलगी पाहिजे तर चित्राताई जमणार नाही आहे, आमच्या मुलांची संख्या कमी होईल. तेव्हा दोनच मुलींसाठी फक्त 1-1 लाख आहे, समजून जा. म्हणजे महिला बचत गटासाठी 15,000चं भाग भांडवल होतं, आता 30,000चं केलेलं आहे. 15,000 पहिले जुने बचत गटाला दिले होते, तर परत तुम्हाला 15,000 देणार आणि नवीन बचत गटाला तुम्हाला 30,000 देणार. पोलीस पाटलांचा पगार वाढला तुमच्या, CRPचा पगार वाढला, अंगणवाडी सेविका आशा सेविकांचा पगार वाढला.
आमचे जे काय कलावंत आहेत त्यांचं मानधन वाढलं 2200 रुपयावरून 5000 रुपये. सांगा बरी तुम्हाला आतापर्यंत का कोणी दिलं नाही? आमच्या जे काय विधवा महिला आहेत त्यांना 1000 वरून 1500 केला आपल्या सरकारने. अपंग असतील त्यांना 1500 रुपये. मग मला सांगा तुम्हाला कोणतं सरकार पाहिजे, कोण पंतप्रधान पाहिजे आणि कोण खासदार पाहिजे आणि कोण तुम्हाला आमदार पाहिजे? म्हणजे आम्हाला कल्पना आहे, आज या याच्यामध्ये कोकणामध्ये नारायण राणे त्यांची निशाणी आहे कमळ, इथे तटकरे साहेबांची निशाणी आहे घड्याळ, मावळचे लोकसभेचे उमेदवार आहेत श्रीराप्पा बारणे त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, नरेश म्हस्के आपल्या तळ्याचे त्याचे ठाण्याला त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, श्रीकांत शिंदे यांची निशाणी आहे धनुष्यबाण. पण तुम्हाला एकच सांगतो, आज हे सगळे आपण 45 खासदार पार करायचे आहेत, त्यामध्ये माझ्या रायगडच्या खासदाराचा पण पहिला नंबर येणं गरजेचं आहे. जे टॉप 10 मध्ये 10 खासदार येणार आहे त्यामध्ये तटकरे साहेबांचा नंबर आहे. काय सांगतात हे मकडावण्या करतायत, मुस्लिम समाजाने आमच्यामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. हिंमत असेल तर त्यांना सांगा बरे, या 15 वर्षाच्या आमच्या कारकिर्दीमध्ये एक तरी मुस्लिम हिंदू बांधवाची कुठे दंगल झाली असेल तर, त्याच्यामध्ये कोणाची भानगड झाली असेल तर, मग माझ्या मुस्लिम बांधवांना काय घाबरायचं कारण आहे? तुम्हाला कुठलीही काळजी करायचं कारण नाही आहे. जोपर्यंत भरत शेठ तुमच्या पाठीशी आहे आणि खासदार तटकरे साहेब तुमच्या पाठीशी आहेत तोपर्यंत काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्हाला फुकट तुमच्या मनामध्ये भीती निर्माण करतात मोदी साहेबांची. काय मोदी साहेब करते? या देशाचा माझा नागरिक असेल, तो मुस्लिम असेल, हिंदू असेल, शीख असेल, ईसाई असेल, कुठल्याही जाती धर्माचा असेल, तो आमचा देश बांधव. कोणी सांगितलं तुम्हाला बाहेर घालवणार आहे? काय त्याला विरोधकांकडे काम आहे फक्त तुमच्यावरती आमच्यावरती टीका टिप्पणी करण्याची. आणि म्हणून माझ्या बंधू भगिनींना आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे, माझ्या मुस्लिम समाजाच्या लोकांना विनंती आहे, नजीमुल्ला सारखे कार्यकर्ते आज आपला प्रचार करतात. माझ्या मुस्लिम भगिनी तिथं ताई बसलेल्या आहेत, पहा त्या आलेल्या त्यांना विचारा, कधी प्रसंग आला तर डायरेक्ट भरत शेठच्या घरी येऊ शकतात. गीते साहेब हे कुठे आहे त्यांना माहिती नाही, गीते साहेबांना पाहिले असेल तर विचारा या लोकांना. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला तटकरे साहेबांना निवडून आणायचं. तुमच्या पाण्याचे प्रश्न असतील तर सोडवतोय, रस्त्याचे प्रश्न असतील, अंगणवाड्या असतील, बाळवाड्या असतील, शाळा असतील, तुमच्या वेगवेगळ्या जे काही विकास कामं आहेत त्याची बांधिलकी आम्ही पत्करलेली आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, मी त्याही वेळेला सांगितलं, आजही सांगतो, या महाडच्या माझ्या नागरिकांना पुढच्या वर्षापासून पाण्याची टंचाई भासणार नाही अशा प्रकारची ताई 65 कोटीची योजना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण या महाड शहरासाठी मंजूर केलेली आहे. जल जीवनच्या माध्यमातून अनेक गावं वाड्या वस्त्यामध्ये मोदी साहेबांनी दिलेलं हर घर नळ त्या योजनेचं काम चालू आहे. मग तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला कोण पाहिजे? तेव्हा कधी मोदी साहेबांनी विचारलं का हो की मुस्लिम बांधवांच्या घरी नळ देऊ नका, मुस्लिम भगिनीच्या घरी नळ देऊ नका, असा कधी मोदी साहेब बोलले का? म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, मोदी साहेब तुम्हाला कधीही अडचणीत आणणार नाही. हा माझा तुम्हाला शब्द आहे, माझा शब्द आहे तुम्हाला. सीएचा कायदा सांगतात, आम्हाला भीती दाखवतात आमच्या मुस्लिम बांधवांना, भगिनींना. विरोधकांना आमचं आव्हान आहे, तुमच्यात हिंमत असेल तर तो दाखवा आम्हाला कायदा काय आहे तो नीट वाचून आणि आम्हाला मग या आमच्या समोर. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी परवा झालेली सभा आणि आत्ता झालेली आपली चालू असलेली सभा, माझ्या या महिला भगिनी, आज तुम्हाला मी नम्रतेची विनंती करतो, 5 वर्षातून एकदा तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायचा, एकदा खासदार केला आणि एकदा आमदार केला. 5 वर्षाचे असणारे 1825 दिवस आम्ही तुमच्या बरोबर आहोत, काळजी करायचं कारण नाही आहे. मी घरी नसलो तर सुषमा आहे, सुषमा नसली तर विकास आहे. सांगा बरी तुम्हाला कोणावरती प्रसंग आलाय आणि भरत शेठ तुमच्या बरोबर उभा नाही राहिला म्हणून सांगा, तुम्ही आमच्या घरी गेला तुमचा आदर तिथे नाही झालं म्हणून सांगा, माझ्या गोरगरिबांना कुठली अडचण आली आम्ही नाही उभे राहिले म्हणून. मग कुठे होते की ते कधी कोणाला प्रसंगाला उभे राहिले, कधी कोणावरती अडचण आली त्यांनी सामोरं गेले? सांगा, कोणाच्या लग्नात आले, कोणाच्या कार्याला आले, कोणाच्या मातेला आले, कोणाच्या घरभरणीला आले, सांगा बरे आम्हाला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या स्टेजवरनं ज्यांनी जे काही इथं परवा त्या किटली वाजून गेल्या त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, महाडकरांचा नाद करायचा नाही आहे. 7 तारखेला तुम्ही हे महाडकरी मंडळी दाखवून देतील आणि त्यावेळेला सुषमा अंधारे ताई तुम्हाला कळल की आपल्या भावाचा चमत्कार या महाड विधानसभेमध्ये काय चालतो आणि काय नाही. तुम्ही आला होता त्या चुकीच्या माणसाचा प्रचार करण्यासाठी आला होता.
पण आता काय करणार, असले कसले तर दोघं तसले, त्याला करणार काय? हा बघा ना, यांना नाही आधार आणि त्यांना पण नाही आधार, करणार काय? ज्यांना स्वतःला कसला आधार नाही ते तुमच्या आमच्या या गोरगरीब जनतेला काय आधार देणार? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, सुक्या विहिरीमध्ये कधी पावऱ्या टाकायचा नसतो, जिथं झरा आहे तिथंच पाणी प्यायला जायचं असतं. आणि म्हणून करता आपले खासदार असतील, आम्ही असो, आपले मुख्यमंत्री असतील, आपले पंतप्रधान असतील, आम्ही आहोत तुमच्या सेवेला, आम्ही आहोत. नाही जाऊ देणार तुम्हाला एवढं लांब. जोपर्यंत भरत शेठ, विकास शेठ आहे, सुषमा आहे, आता आदिताई बोलते मी तुमच्या जोडीला आहे, भानगड केल्या पाहिजे आमच्याजवळ, पण तिला माहिती आहे की भरत शेठ हा भरत शेठ आहे. चित्राताई, रुपाताई, तुम्हाला वाटत असेल भरत शेठ म्हणजे काय मोठा व्यावसायिक आहे का? या जनतेला विचारा, 15 वर्ष आमदार आहे, मुंबईमध्ये अजून आमची 10 बाय 10ची रूम नाही आहे. लक्षात ठेव, एकमेव आमदार असेल मी. ती बाजूला बसते माझी सौभाग्यवती, तिला विचारा, अशी भानगड करते की मुंबईला गेल्यावर राहायचं कुठं? तर बोललो, ही जनता जनार्दन आहे, त्यांचा जोपर्यंत आशीर्वाद आहे ती सगळी आपली घरं त्यांची आपली आहे. लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेला प्रसंग आला त्या त्या वेळेला तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहिला, आणि ज्या ज्या वेळेला तुमच्यावर प्रसंग येईल त्या त्या वेळेला आम्ही तुमच्या पाठीमागे. काय करायचंय तुम्हाला? मी सांगितलं ना, एक चमत्कारिक माणूस आहे मी, हा आहे ते सांगतो. लोक विचार करतायत त्यांचा काय व्यवसाय, काय धंदा, काय टीका करतायत आमच्यावर, MIDC करतायत, ते करतायत. आमचं चॅलेंज आहे त्या शिवाजी महाराजांच्या समोर, ज्याने आमच्यावर आरोप केले त्यांनी काही सिद्ध करून दाखवावं. आज या शिवाजी महाराजांच्या समोर उद्या मी राजीनामा देतो माझ्या आमदारकीचा, नाही ह्या नालायकांनी तोंड काळं करून जावं जे आमच्यावरती चुकीचा आरोप करतात. काही कोरोनामध्ये असं घर सोडलं नाही की त्यांच्या घरी आम्ही आलेल्या वस्तू पोहोचवल्या नाही. हे आमच्या सौभाग्यवतीने 10-10 महिला बरोबर घेऊन स्वतः किट बांधून माझ्या या दारोदारी घरोदारी पोहोचवल्या आमच्या. ज्यावेळेला महाडला पूर आला तो आमच्या घरच्या महिला, आमच्या इथल्या कार्यकर्त्या, पदाधिकारी आमच्या या महिला भगिनींच्या घरी आमच्या मुख्यमंत्र्यांनी पाठवलेले 10,000 कपड्यांचे ड्रेस त्यांच्या घरी दारी जाऊन पोहोचवले. माझ्या मुख्यमंत्र्यांनी इथं येऊन स्वतः हातामध्ये पाईप घेऊन, 5 मिनिटं बाकी आहेत, सॉरी, पाईप घेऊन हे महाड शहर स्वच्छ केलं. जेव्हा महापूर आला, कुठे होते उद्धव साहेब, कुठे होते गीते साहेब? स्वतः आमचे मुख्यमंत्री इथं उतरले.
आणि नुसते उतरले नाही, प्रत्येकाला जेवढं सहकार्य करता आलं ते केलं. आणि म्हणून माणसाची नियत आणि नीतिमत्ता चांगली असली तर तुम्हाला भंग नाही आहे. आणि म्हणून माझी शेवटची तुम्हाला विनंती आहे, 7 तारखेला न चुकता घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आदरणीय सुनील तटकरे साहेबांना विजयी करायचा आहे ही विनंती करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, तुम्हाला सगळ्यांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.